वाडीमालक बुरबाड पुढचा चेंडू, सुंदर चेंडू, एक गुगली चेंडू पाहायला मिळतोय, निर्धाव चेंडू, सुंदर असं स्किल दाखवतोय गोलंदाजीचं आपल्या गोलंदाजीतून मोहित. मोहित याचा पुढचा चेंडू सामना करणार आहे भाऊ पुन्हा एकदा आणि पंच अवांतर धावेचा इशारा करतात. अवांतर धावाने सकाळी धावसंख्या होते दोन. आणि पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू, सुंदर अशी गोलंदाजी करताना मोहित. भाऊ याला पुन्हा एकदा टाकतो यॉर्कर, यॉर्कर चेंडू, निर्धाव चेंडू. पाहूया पुढचा चेंडू मोहित याचा. दरम्यान पुन्हा एकदा स्ट्राईकवर येतोय भाऊ आणि पुढचा चेंडू मोहित याचा आणि लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतो आणि एका धावावर समाधान लागतंय भाऊ याला आणि धावसंख्या होते बिनबाद तीन. पुन्हा एकदा स्ट्राईकवर येतोय साई, एक नावाज दिला फलंदाज, एक सलामीचा फलंदाज बुरबाड संघाचा लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय आणि एकच धाव मिळते साई याला, एक धाव मिळते वाडीमालक बुरबाड संघाला. धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते बिनबाद चार. मोहित याचा पुढचा चेंडू स्ट्राईकवर येतोय आणि लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय, दुसऱ्या धावासाठी पळतोय, पाहूया तिसरी धाव घेतोय का आणि तिसऱ्या धावासाठी पळतोय आणि धावचीत होतोय. अतिघाई संकट नाही, मनाचा ब्रेक, उत्तम ब्रेक. आणि पहिला झटका बसतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला आपल्याला लाईव्ह प्रेक्षेपण दाखवतोय कोकणची शान योगेश जोगे. आपण मोबाईलवरती पाहू शकता. पुन्हा एकदा लेग साईड मारण्याचा प्रयत्न आणि एकच धाव इथे सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. आणि दरम्यान पहिले षटक संपतंय, पंच इशारा करताय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एक बाद सात. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते, लाईव्ह प्रेक्षेपण पाहायला मिळते आपल्याला कोकणची शान या युट्यूब चॅनल वरती. योगेश जोळे, कोकणची शान आणि कोकणची माणसं यांच्या संयुक्त विद्यमानाने पाहायला मिळते आपल्याला लाईव्ह प्रेक्षेपण आजच्या स्पर्धेचा. पुन्हा एकदा दरम्यान स्वॅग, स्वॅग याचा पुढचा चेंडू पद्माच्या उजव्या बाजूने मारा करतोय, पहिल्या शिटी घेऊन आलाय आणि सुंदर असा झेल टिपलाय, कॉटन बॉल करतोय साहिल याला आणि दुसरा झटका बसतोय वाडीमालक बुरबाड संघाला. स्ट्राईकवर आलाय नवीन फलंदाज आणि पुन्हा एकदा तयारी स्वॅग पद्धत उजव्या बाजूने मारा करतोय आणि पुन्हा एकदा स्ट्रेट मारायचा प्रयत्न आणि थोडस क्षेत्ररक्षण, एक धाव घेतोय आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण करतोय. सुंदर आणि पाहायला मिळतोय वाडीमालक बुरबाड संघाकडून दोन्ही फलंदाजीमध्ये ताळमेळ आपला पाहायला मिळतोय.
सुंदर रनिंग पाहायला मिळते. धावसंख्येत भर पडते. धावसंख्येत आणि एक अवांतर धाव, one plus two is equal to three, एकूण तीन धावा मिळत आहेत आणि तीन धावा संख्या धावसंख्येचे दहा. आणि पुन्हा एकदा स्वॅग लेग सचेशने मारण्याचा प्रयत्न आणि एक धाव मिळते सुशांत याला. आणि आता स्ट्राईक वर येतोय वैभव. स्वॅग पुढच्या चेंडूसाठी तयारी. पुढच्या चेंडूवर सामना करतोय वैभव आणि स्ट्रेट ड्राईव्ह मारचा प्रयत्न. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक धाव मिळते आणि एका धावावर सामना मारायला लागतोय वाडीमालक बुरबाड संघाला आणि वैभवला. आणि एका धावेने संघाची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते बारा, दोन बाद बारा. स्वॅगाचा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा सुंदर आणि एकच धाव मिळते आणि धावसंख्या होते तेरा. सुंदर गोलंदाजी करतोय स्वॅग. पंचाच्या उजव्या बाजूला मारा करतोय. संघासाठी दुसरं आणि वैयक्तिक परिस्थिती घेऊन आलाय आणि पुन्हा एकदा स्ट्राईकवर येतो वैभव. आणि एक धाव घेतोय, दुसरी धाव पूर्ण करतोय आणि पंचाकडे स्वॅग अपील करतोय. पाहूया पंच काय निर्णय देत आहेत आणि पंच नॉटआउटचा इशारा करतायत आणि दोन धाव करणार आहे वैभव. आणि लेग सचेशन टोळले चेंडू, एक धाव घेतोय, चेंडू का क्षेत्ररक्षक पाहूया आणि दोन धाव पूर्ण करतोय आणि दोन धाव पूर्ण होत आहेत आणि दुसरे षटक समाप्त होत आहे. पंच इशारा करतायत. दुसऱ्या षटकाच्या समाप्त संघाची धावसंख्या होते दोन बाद सतरा. दरम्यान सामना सुरुवात होते. संघासाठी तिसरं आणि वैयक्तिक कोट्यात सामना करणार आहे आणि सुंदर टोळले चेंडू, एक धाव घेतोय आणि दुसऱ्या धावासाठी पोहोचतोय. पाहूया दोन धाव पूर्ण करतोय वैभव सुशांत आणि दोन धाव संघाची धावसंख्या होते एकोणीस, दोन बाद एकोणीस. मोहिनीचा पुढचा चेंडू, तिसरा चेंडूवर सामना करणार आहे आणि स्ट्रेट मारण्याचा प्रयत्न, थोडस कच्चा क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते, दुसऱ्या धावासाठी पळतोय आणि एका धावावर समाधान लागते सुशांत याला. धावसंख्या होते वीस, दोन बाद वीस. दरम्यान चालू असलेला सामना वाडीमालक बुरबाड आणि अर्टा इलेव्हन संघ. आणि सुंदर असा मारलेला फटका, थोडस कच्चा क्षेत्ररक्षण, झेल मिस होतोय आणि जीवदान मिळतंय वैभव याला आणि धावसंख्या होते एकवीस. आणि स्ट्राईक वर येतोय सुशांत आणि लेग क्षेत्ररक्षण मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. मोहिनीचा पुढचा चेंडू आणि स्ट्राईक वर येतोय सुशांत. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, यॉर्कर चेंडू पाहायला मिळतो आणि तिसरं षटक संपतोय. तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते.
मनीष चौथा चेंडू घेऊन आला आणि पहिला चेंडू एक अवांतर धाव मिळते. पंच वाईट चेंडूचा इशारा करतायत. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते तेवीस, दोन बाद तेवीस. मनीषाचा पुढचा चेंडू आणि स्ट्राईकवर आलेला आहे वैभव. पुन्हा एकदा एक अवांतर धाव मिळते. खराब चेंडू. धावसंख्या होते चोवीस. आणि ऑफसाचे चेंडू चेंडू चेंडूवर क्षेत्ररक्षण पाहूया झेल होतोय का? आणि तीन धावा पळू शकतो. तीन धावा घ्यायची आणि तीन धावा मिळत आहेत. तीन धावाने संख्या धावसंख्या होते सत्तावीस. शेवटचे चेंडू घेऊन आलाय मनीष. पंचाच्या उजव्या बाजूला मारा करतोय आणि सामना करणार आहे सुशांत. आणि पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. पंचाकडे अपील करतोय यष्टीरक्षक. आणि पुन्हा एकदा ऑफसाच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न. एक धाव घेतोय आणि दुसऱ्या धावासाठी पळतोय. नाही, एकच धाव मिळते मनीष याला आणि एक धाव मिळते, सॉरी एक धाव मिळते सुशांत याला. संख्या धावसंख्या होते अठ्ठावीस, दोन बाद अठ्ठावीस. मनीषाचा पुढचा चेंडू आणि पुन्हा एक दिशेने मारलेला चेंडू. पाहूया किती धाव मिळतात. एक धाव घेतोय आणि दोन धाव पूर्ण करतोय वैभव.
माझं जिओला चार्जिंग आहे माझं, म्हणून मी माझं कनेक्ट केलं होतं मी.
धाव संख्या होते तीस. पुन्हा एकदा स्ट्रायकर येतो वैभव. पुढचा चेंडू मनीषाचा आणि सुंदरसा मारलेला फटका. चेंडू क्षेत्ररक्षण पाहूया आणि बाद होतोय. सुंदरसा झेल टिपलाय स्वॅग. शेवटचा चेंडू आहे शिल्लक आणि पुन्हा एकदा एक निर्धाव.